तर प्रत्येक मुलांच्या शाळेला जवळपास सुट्ट्या सुरू झाल्या, मुलं घरी असतात आणि त्यांना थोड्या थोड्या वेळाने भूक लागते. प्रत्येक वेळे त्यांना जेवायचं नसते किंवा वेगळं खायचं असते. त्यांना कधी चॉकलेटची भूक तर कधी चिप्सची भूक. छोट्या छोट्या भुकेसाठी मी एक उत्तम एक पदार्थ घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी सोनाली, sonali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी गॅसवरती कढई चढवून त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि गॅस लावून घेतला. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. 1/4 कप मी पाणी घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये ते पाणी टाकून त्यात 1 चम्मच मी मीठ टाकून त्याला व्यवस्थित असं ढवळून घेत आहे. मीठ विरघळलं की ही वाटी आपण बाजूला ठेवून देऊ. मी मार्केटमधनं अशी ताजी कच्ची केळी घेऊन आलेली आहे. आता याला वेगवेगळं सेपरेट करून याचं साल काढून घेऊ. सालही मी दोन्ही पद्धतीने काढून दाखवत आहे. चाकूनी काढत आहे. ज्यांना चाकू हँडल करता नाही येत व्यवस्थित त्यांच्यासाठी मी किसणीसुद्धा आलू साल ज्याच्याने काढतो त्याच्याने आपण काढू शकतो. अशा प्रकारे आपण केळीचे पूर्ण व्यवस्थितपणे साल काढून घेऊ. पूर्णपणे हिरवी साल ही काढून घेतलेली आहे. काढल्यानंतर हा हवेच्या संपर्कात आलं की लगेच काळा पडतो, त्यामुळे याला पाण्यात टाकून देऊ. आता आलू साल काढणीने बघा कसं काढायचं ते दाखवत आहे मी. ही पण व्यवस्थित खूप छान इझी पद्धत आहे ही. पण याच्याने हिरवळ जे राहते ते सुद्धा डबल फिरवून पूर्ण व्यवस्थितपणे याला काढून घ्यायचं आहे साल. सर्व केळी मी साल काढून पाण्यात टाकून घेतले आणि आता त्याला थोडंसं स्वच्छ करून मी एका नॅपकिनवरती त्याला पुसून घेत आहे आणि याचे चिप्स करायला घेऊ. मी दोन्ही पद्धतीचे चिप्स इथे करून दाखवत आहे. कढईमध्ये डायरेक्ट चिप्स घासून घेताना आणि दुसरे पाण्यात चिप्स काढून घेताना, कारण की काय होते प्रत्येकाला थोडंसं गरमाहट अशी सहन नाही होत. केळीचे चिप्स असे तेलात गेले तर त्याच्या वाफावरती येते, हाताला चटका बसायची भीती असते. याची जर भीती वाटत असेल, या कारणामुळे तुम्ही चिप्स करत नसाल, त्यासाठी मी दुसरी एक पद्धत दाखवलेली आहे, समोर बघूच आपण. चिप्स जेव्हा आपण तेलात टाकतो तर तेलाचं टेम्परेचर हे खूप महत्त्वाचं असते. मीडियम लो मीडियम गॅसवरती हे टेम्परेचर मीडियम असं गरम झालेलं पाहिजे. फार गरम नाही आणि फार थंड नाही. गरम असेल तर चिप्स लगेच लाल होईल, कुरकुरीत होणार नाही. थंड असेल तर चिप्स ऑइली बनेल. मीडियम असं टेम्परेचर, या टेम्परेचरमध्ये आपण या चिप्स टाकून मिक्स करून घेऊ आणि जेव्हा अर्ध्या शिजत आल्या चिप्स तेव्हा यामध्ये आपण घालू ते मीठ पाणी.
चिप्स हे हाफ कुक झाले आहे. यात जे मीठ पाणी केलं होतं मी एक चम्मच आणि थोडंसं मीठ पाणी याच्यात घालत आहे. मीठ पाणी घातल्यानंतर थोडासा तेलाचा तडतड असा आवाज येईल, घाबरायचं काही कारण नाही. गॅस तसाच ठेवायचा आणि त्याला शांत होतपर्यंत त्याला तळून घ्यायचं. शांत झालं म्हणजे हे चिप्स आपले झाले. आणि बघा थोडासा रंगसुद्धा बदलला. आणि चिप्स हे करताना काय होते, झाले की आपल्याला लगेच कळून येते, कुरकुरीत असा आपला खडमखडम असा आवाज येतो. याला आपण झाऱ्यामध्ये व्यवस्थित तेल निथळून काढून घेऊ. एकदम ऑइल फ्री, बिना बिलकुल ऑइली किंवा तेलकट असे चिप्स बनत नाही, एकदम व्यवस्थित चिप्स बनतात. आता आपण दुसरी पद्धत बघू. बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यात मी हे चिप्स काढून घेत आहे. आणि पूर्ण केळीचे चिप्स पाण्यात एक काय न करण्याऐवजी काय एक दोन केळीचे चिप्स करायचे आणि नंतर मग ते तळायला टाकायचे. नंतर दुसरे चिप्स आपण किसून घ्यायचे. आपल्याला जर लांब लांब चिप्स आवडत असेल तर केळाला आडवं करून किसून घ्यायचं दाखवल्याप्रमाणे, तर तुमचे चिप्स लांब बनणार. आता काय करायचं, हे चिप्स काढून घेऊ. एखाद्या नॅपकिन किंवा कॉटनच्या कपड्यावरती टाकून याला व्यवस्थितपणे सुकवून घेऊ. महत्त्वाचं म्हणजे या पूर्ण सुकल्या पाहिजे, पाणी नको. आणि मग त्या मीडियम लो मीडियम तेलाच्या टेम्परेचरमध्ये हे चिप्स आपण घालून घेऊ. अगदी ही सोपी पद्धत आहे, बिगिनरसाठी ही पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता, टेस्टमध्ये कोणताही अंतर येणार नाही. नॅपकिनवरच्या चिप्स मी तेलात घालून घेतल्या. या पहिलेच जशा तळल्या त्याच पद्धतीने आपण तळून घेऊयात. अर्ध झालं की थोडंसं मीठ पाणी घालून, तुम्हाला जर चिप्स पिवळ्या रंगीत पाहिजे असेल तर त्या मीठ पाण्यामध्ये एक चमच हळद घालून त्या पाण्याला तुम्ही घाला, तर काय होईल, हे चिप्स पिवळ्या कलरचे, पिवळ्या रंगाचे बनणार. चिप्स तळणं झाले, कडक झाले की त्याचा आवाजच व्यवस्थित खडखड आवाज असा येतो, कळून जाते आपल्याला की चिप्स झाले आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मी पूर्ण केळीचे चिप्स करून घेतलेले आहे. अगदी कमी वेळात, कमी तेलात. बघा मी तेल जेवढं ठेवलं तसंच आहे. असे सुंदर टेस्टी चिप्स तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक दोन असे मोडून दाखवते. बघा किती व्यवस्थित कुरकुरीत आणि हात बघा माझा बिलकुल तेल त्याला चिटकलं नाही आहे. याकरता काय करावं लागेल, आपण तुम्ही जेव्हा काढता तेव्हा टिश्यू पेपरवरती हे चिप्स, नमकीन चिप्स झाले. तुम्हाला मसाला चिप्स आवडत असेल तर एका वाटीत तिखट, मीठ, बारीक साखर, चाट मसाला मिक्स करून याच्यावरती टाकून हे शेक करून घ्यायचे. पण मी असेच नमकीन चिप्स ठेवते कारण की माझ्या मुलीला असेच आवडते. अशा प्रकारे आपले केळीचे चिप्स उन्हाळ्यातील मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी तयार झालेले आहे. करून ठेवा डब्यात, भरपूर दिवस चालेल.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.